राम राम मंडळी, या सर्वांनी शेकायला. आता मस्त थंडी पडायला लागली आहे, त्यामुळे शेकोटीचा कार्यक्रम चालू केला आहे बरं का आम्ही. सगळ्यांची मस्तपैकी जेवणं झालेत आणि सगळेजण शेकोटीचा आनंद घेण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आमच्या मैत्रिणींनी इथं शेकोटी पेटवलेली आहे. आमच्या इथं एक नियम आहे, शेकायला येण्या अगोदर प्रत्येकाने आपली सासू घेऊन यायची. सासू म्हणजे काय, गावाकडे शेकोटी करतात, त्याच्यामध्ये जी लाकडं आणि हे टाकतात, जे पदार्थ टाकतात त्याला सासू म्हणतात. तुमच्या इकडं अशा पदार्थांना काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा बरं का. ही छोटे मंडळीसुद्धा आज शेकोटीला आलेली आहेत. यांना पाहिलं की मला माझं बालपण आठवतं. आम्हीसुद्धा असे शेकाभोवती गप्पा मारत बसायचो आणि गप्पा आमच्या असायच्या भूतांच्या आणि चोरांच्या. मग काय, झोपायला गेलं की झोपच यायची नाही, रात्रभर भीती वाटत राहायची.
एखाद्याची जर का गाडी पंक्चर झाली.
शेकोटी गटाच्या या आणि या आहेत आमच्या शेकोटी गटाच्या अध्यक्षा. शेकोटीसाठी लाकडं गोळा करणे, ते सगळ्यांचं शेकून झाल्यानंतर शेकोटी विझवणे, सगळी कामं यांच्याकडे असतात बरं का. शेकोटीला बसलं की सगळा धूर आपल्याच बाजूला कसं काय येतो हे काय कुणास ठाऊक. तुमच्याबरोबर झालंय का असं कधी? हे पा, घरी जे राहिलेत त्यांना फोन करून बोलवण्याचं काम चालू आहे. स्वतःही झोपायचं नाही आणि दुसऱ्यांनाही झोपू द्यायचं नाही. नाहीतरी सगळेजण असल्याशिवाय शेकोटीला मज्जा कुठे येते म्हणा. हे पा, आमचे एक सदस्य जे झोपण्याच्या तयारीत होते त्यांना शेकोटीसाठी बोलवण्यात आले. स्वागत आहे तुमचं, या या. सगळ्यांबरोबर शेकोटी भोवती बसून गप्पा मारण्याचा आनंद काही वेगळाच. शहरामध्ये पैसे देऊन बॉनफायर वगैरे करतात, गावाकडं बरं असतं, सगळ्या जणांनी एकत्र यायचं, शेकोटी करायची, गप्पा मारायच्या आणि मस्तपैकी झोपायला जायचं. सगळ्यांचं शेकून झालं की सगळेजण आपापल्या घरी निघून जातात आणि शेकोटी विझवण्याचं काम येतं अध्यक्षांवर. आणि आमचे अध्यक्ष अगदी चोखपणे ते काम पूर्ण करतात बरं का. आणि आजही तेच झालं. सगळ्यांचं शेकून झाल्यानंतर सगळेजण निघून गेले. हे पा, आमचे शेकोटीचे सदस्य झोपायला चालले बरं का. आणि विझवण्याचं काम मात्र आलं आमच्या अध्यक्षांवर. अध्यक्षांनी ते काम पूर्ण केले. धन्यवाद.